नमस्कार. आमलाड येथील विद्या गौरव शाळेत आषाढी एकादशी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. तळोदा तळोदा तालुक्यातील आमलाड येथील विद्या गौरव व गौरव सेकंडरी इंग्लिश मीडियम शाळेत आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्माईच्या गजरात पालखी सोहळा दिंडी काढण्यात आली. यावेळी परिसरातील महिलांनी वि विठुरायाच्या पालखीचे पूजन केले. प्रमुख अतिथी ललित पाठक यांच्या हस्ते विठुरायांच्या पालखीचे व प्रतिमेचे पूजन केले. तसेच इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थिनींनी पाण्याचे व्यवस्थापन या विषयावर नृत्य व नाटिका सादर केली. इयत्ता अकरावी व बारावीची विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्माईच्या गाण्यावर नृत्य सादर केले. तसेच विद्यार्थिनींनी फुगड्या खेळून कार्यक्रमाचा आनंद घेतला. शाळेचे शिक्षक अजय कुंभार सरांनी विठ्ठल रुक्मणी रुक्माईची माहिती सांगितली. तसेच श्रावण सूर्यवंशी यांनी शाळेच्या फळ्यावर विठ्ठलाचे सुंदर चित्र रेखाटून अभंग गायला. आभार प्रदर्शन मयुरी मॅडम यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.